नमस्कार मैत्रिणींनो आणि मंडळी, तर आजचा व्हिडिओ आहे ना केसांसाठी आहे. तर हे बघा, मी पण मेहंदी लावली आहे, पण ही मेहंदी ना मी त्या मेहंदीमध्ये काय काय जिन्नस टाकते ना, तर त्या तुम्ही सर्व बघा. पाणी उकळून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि त्या जिन्नस टाकायच्या आणि मगच मेहंदी लावायची. तर तुमचे केस आहे ना म्हणजे वाढत नसेल तर वाढायला पण सुरुवात होईल, कोंडा पण जाईल आणि केस शाईन पण होतील आणि गळायचे पण थांबतील. पण माझ्या पद्धतीने मेहंदी भिजवा. मी मेघा मेहंदी लावते, तुम्ही जी लावाल म्हणजे लावायला तर पाहिजे, हर्बलच पाहिजे, म्हणजे आयुर्वेदिकच मेहंदी लावली पाहिजे, त्याच्यामध्ये अमोनिया वगैरे नको. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, न स्किप करता, कारण 3च मिनटाचा व्हिडिओ आहे आणि माझ्या पद्धतीने लावली तर तुमच्या केसांना खूप फरक पडेल. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा का केसांना फरक पडल्यानंतर. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. बाय. नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर तुम्ही बोलाल हे काय आहे, तर हे बघा कडुलिंबाचे असे एवढे असे पानं घेतले मी एवढे, त्याच्यानंतर एवढ्या मंजुळा घेतल्या आहे, काही तुळशीचे पानं पण आहे त्याच्यात, आणि आपले हे फुलं नाही भेटले मला जास्वंदीचे, तर मी कळ्या आणल्या, जास्वंदीचे पानं पण आहे. हे बघा जास्वंदीचे बी 7-8 10-12 पानं आहे. चांगलं सगळं धुवून घेतलं आहे हे. हे बघा मस्त. आता हे गॅसवरती ठेवलं आणि हे मी पाणी ठेवते. आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. ही चहा पावडर टाकते मी 2 चमचे आणि हे मेथीदाणे टाकते थोडेसे. मेथीदाणेमुळं केस म्हणजे छान असतात, वाढत्या पण आणि गळायचे पण थांबतात. आणि हे सर्व जिन्नस आहे ना, सर्व जिन्नसमुळं केस गळायचे थांबतात आणि केस वाढतात पण आणि चमकदार पण होतात. तर ही बघा हर्बल मेहंदी आहे, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला भिजवायची आहे. तर हे बघा आता हे पूर्ण थंड झालं आहे पाणी. आता आपण हे गाळून घेऊ, मस्त मेहंदी भिजवून घेऊ. तर मेहंदी भिजवते मी. आणि हे बघा त्याच्या आधी मी ही कोरपड दाखवली नाही तुम्हाला, स्किप झालं माझ्याकडनं ते. तर ही आधी मी केसांना लावून घेतली. आता मी या पाण्यामध्ये मेहंदी लावणार आहे. अशा पद्धतीने भिजवा म्हणजे छान केस होतील तुमचे, वाढतील पण, कोंडा होणार नाही, काहीच नाही, चमकदार पण होतील, शायनिंग केसांना मस्त, आणि गळ्याचे पण थांबतील. तर हे बघा मेहंदी मी भिजवली आहे आता. आणि माझ्याकडे हे नाही आहे राहिलेलं, ग्लोव्ज संपले, मग कॅरी बॅगनंच लावणार आहे मी. हे बघा अशी भिजवायची आणि अशा पद्धतीने भिजवली तर तुमचे केस मस्त चमकदार.